शेअर मार्केटच्या नावाखाली कोट्यवधीची फसवणूक, दोन फरार आरोपींना शेवगाव पोलिसांनी केले जेरबंद. शेवगाव प्रतिनिधी. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या नावाखाली विश्वास संपादन करून तब्बल कोट्यवधी रुपयांची फसवणूक करणाऱ्या दोन फरार आरोपींना शेवगाव पोलिसांनी शिताफीने अटक केली. हे आरोपी गेल्या एक वर्षापासून फरार होते. पहिल्या प्रकरणात फिर्यादी निलेश दादासाहेब केसभट, राहणार केसभट वस्ती, तालुका शेवगाव यांच्या फिर्यादीवरून DK trading and investment नावाने शेअर मार्केट कंपनी सुरू करून फिर्यादीसह इतर साक्षीदारांची 27,50,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणी 14 एप्रिल 2025 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 334/2025 अन्वये भारतीय दंडविधान कलम 420, 409, 406 प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. आरोपी दिलीप भीमराज केसभट, राहणार केसभट वस्ती, हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने गुप्त माहितीच्या आधारे त्याचा केडगाव चौफुला परिसरात पाठलाग करून अटक केली. दुसऱ्या प्रकरणात फिर्यादी संभाजी भीमराज गाडेकर, राहणार माळेगाव, तालुका शेवगाव यांच्या फिर्यादीवरून ए ट्रेडिंग इन्व्हेस्टर नावाने शेअर मार्केट ऑफिस सुरू करून तब्बल 1,20,64,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 95/2025, भारतीय दंडविधान कलम 420, 409, 406 प्रमाणे 3 फेब्रुवारी 2025 रोजी गुन्हा दाखल झाला होता. आरोपी सुनील रावसाहेब कवडे, राहणार रावतळे, कुरुडगाव हा देखील एक वर्षापासून फरार होता. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी खरवडी फाटा, तालुका पाथर्डी येथे त्याचा पाठलाग करून अटक केली. या कारवाईत पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई Bajirao Sanap, police head constable Chandrakant Kusare, police constable Sachin Pirgal, police constable Shyam Gunjal, police constable Bhagwan Sanap, police constable Ishwar Berad, police constable Rahul Athare, police constable Prashant Andhale तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू आणि सायबर मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल नितीन शिंदे यांनी सहभाग घेतला. पुढील तपास पोलीस शिपाई बाजीराव सानप करत आहेत. पोलीस प्रशासनाने आवाहन केले आहे की या आरोपींनी अशा प्रकारे इतर कोणाची फसवणूक केली असल्यास नागरिकांनी निर्धास्तपणे शेवगाव पोलिसांशी संपर्क साधावा.